राजश्री मॅडम.
नमस्कार, माझं नाव राजश्री लाभेश महाजन. मी सध्या Reserve Bank of India Mumbai येथे प्रबंधक या पदावर कार्यरत आहे. लहानपणापासून मला वाचनाची अतिशय आवड होती आणि माझी लिखाणाची प्रेरणा जी आहे ती वाचनातूनच निर्माण झालेली आहे. माझ्या लेखनाच्या एकंदरीत प्रवासात मला माझे आई वडील, माझे सासू सासरे आणि माझे पती कॅप्टन लाभेश महाजन यांनी सतत पाठबळ दिलेलं आहे. आज मी जी कविता आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे त्या कविताचं नाव त्या कवितेचं नाव आहे आयुष्याचे सार दे. दैनंदिन जीवनात अनेक आव्हानांचा सामना करत असताना बऱ्याचदा आपले मन हताश होते, खचून जाते. अशा निराशलेल्या मनाला फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेण्याचा संदेश देणारी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे आयुष्याचे सार दे. हरवलेल्या त्या सुरांना गाण्याचे हे बळ दे, हरवलेल्या त्या सुरांना गाण्याचे हे बळ दे, मिटलेल्या मुक्या कळ्यांना उमलण्याचे क्षण दे, मरगळलेल्या पाखरांना उड्डाणाचे पंख दे, मरगळलेल्या पाखरांना उड्डाणाचे पंख दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे. पराधीनतेच्या धुक्याने झाकोळले हे नभसारे, पराधीनतेच्या धुक्याने झाकोळले हे नभसारे, नकाराच्या भयानेही मंद उदास वाहती वारे. पर्णांवरच्या दवबिंदूंना अस्तित्वाचे भान येऊ दे, पर्णांवरच्या दवबिंदूंना अस्तित्वाचे भान येऊ दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे. वादळाच्या तडाख्याने कोसळलेल्या महातरूंना, वादळाच्या तडाख्याने कोसळलेल्या महातरूंना ओंजळीत दानतेच्या जपू दे उदात्ततेच्या भावना. शहारलेल्या नाजूक लतांना मायेच्या आधाराचे कवच दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे. गर्जणाऱ्या सागराच्या लाटांच्या आवाजाला, गर्जणाऱ्या सागराच्या लाटांच्या आवाजाला क्षितिजाच्या सीमेपलीकडल्या चित्राचा कुंचला. विनाशाची वाट सोडून सर्जनाचे रंग भरू दे, विनाशाची वाट सोडून सर्जनाचे रंग भरू दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे. जीवनाच्या पाऊलखुणांवर झिजलेल्या महत्वाकांक्षांना, जीवनाच्या पाऊलखुणांवर झिजलेल्या महत्वाकांक्षांना, उलगडलेल्या भयानतेच्या संकटरूपी परीक्षांना, उलगडलेल्या भयानतेच्या संकटरूपी परीक्षांना लढण्याचेही सामर्थ्य नसनसात समरसू दे, लढण्याचेही सामर्थ्य नसनसात समरसू दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे, आकांक्षांच्या ध्येयांना आयुष्याचे सार दे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. माननीय राजश्री मॅडम यांचा सन्मान, राजश्री महाजन यांचा सन्मान माननीय मभा चव्हाण सर यांच्या हस्ते होतोय, त्यासाठी मी त्यांना नम्र विनंती करते. सर.